कुठेतरी एका वेगळ्या गटाकडनं म्हणा किंवा जसं तुम्ही म्हणलात की त्यांचे गट तट असतात, की अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती कुठेतरी घाला घालायचा प्रयत्न होतोय असं काहींची ओरड आहे, कितपत खरं आहे?
हं. हं. अ, बऱ्याच प्रमाणात या गोष्टीत तथ्य आहे. हं. आणि अ, अभिव्यक्ती स्वातंत्र्य अ, जसं असतं, असायला हवं, घटनेने दिलेलं आहे ते. अ, बोलण्याचं, लिहिण्याचं, उच्चाराचं अ, ते आहे. पण ते वापरताना सुद्धा घटनेच्याच याच्यामध्ये किंवा कायद्याच्या सगळ्या कलमांमध्ये तु तुमची कर्तव्य पण, म्हणजे ते अभिव्यक्ती स्वातंत्र्य कसं वापरायचं ह्याच्या मार्गदर्शक सूचना आहेत. हे सगळं ना धुसर आहेत सीमारेषा, आणि सहिष्णुता जी ना जी असते ती मात्र फार कमी होत चालली आहे असं दिसतंय एकंदरीत संबंध बघितलं जर आपण ते. कधी कधी काय होतं की दोन तीन प्रेशर्स असतात कलावंतावर, लेखक कवीवर. एक तर जे असतं दबाव, तो आता हे मी लिहिलं तर काही सरकारी माझ्या मागे लागणार की काय झेंगट, बरोबर. दुसरं ते समजा नाही लागलं तर समाजामध्ये अनेक गट असतात, तर तुम्ही बघत असाल ते घोषणा देतात की आम्ही याच्यावर बहिष्कार टाकतो एखाद्या चित्रपटावर, हां, किंवा संपूर्ण याच्यावरती, म्हणजे जुन्या काळात पण होतं हे, काही नवीनच नाही आहे हे. समाजातल्या काही गटांकडून, ते सरकारकडून नाही होत, तर ते गट उसळ, म्हणजे गांधी कविता ही वसंत दत्तात्रय गुर्जर, ह्या ते कवितेचा <laughs> अर्थच काय माहीत नव्हता आणि त्यांच्यावर केस घालण्यात आली, बरं का. आणि अनेक वर्ष ते बिचाऱ्यांना सतावण्यात आलं, ते ते लढले, ते त्याच्यातून ते सुटले. पण आता तुम्ही ना शब्द शब्द वाप वापरणं म्हणजे शब्दाचा अर्थ काय हे आणि कुठल्या संदर्भात वापरलेला आहे हे लक्षात न घेता केवळ वाच्यार्थावरती संपूर्ण झोड उठून समाज माध्यमांवरून वगैरे त्याला ट्रोलिंग म्हटलं जातं, बरोबर आहे. तर अभिव्यक्ती स्वातंत्र्य ही मुळामध्ये अत्यंत जबाबदारीने हाताळण्याची गोष्ट आहे. हां, पण जे जबाबदारीने हाताळतात त्यांच्यावर सुद्धा बंधनं आज तुम्हाला दिसतील. ती कधी सरकारची बंधनं असतील, कधी समाजातल्या अन्य गटांची असतील. आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये मला सत्याचा उच्चार करायचा आहे, मला काही बोलायचं आहे, तर तशा रिस्क घेऊन सुद्धा बोलणारे सुद्धा लोक आहेत या देशामध्ये, मराठीत आहेत, अन्य भाषांमध्ये आहेत. आणि मला वाटतं ते जोपर्यंत आहेत तोपर्यंत ज्यांना खरं काही लिहायचं आहे, खरं वाचायचं आहे, खरं कला प्रकट करायची आहे, बरोबर आहे, तर त्यांना काही मला अडचण येईल असं वाटत नाही. मग किती बंधन असू दे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे आपण त्याची इज्जत ठेवायची असते प्रत्येकाने, कलावंताने, लेखक कवीने. हां, ते कोणी भीक मागून नाही मिळत आहे आणि त्याची जबाबदारी पण आणि त्याची परिणाम सुद्धा भोगायला तयारी पाहिजे तुमची.
बरोबर. बरोबर.
सत्याचे परिणाम म्हणजे सॉक्रेटिसाला तर विषाचा प्याला घ्यायला लावला, बरोबर, पण तो सत्य शेवटपर्यंत उच्चारायचा विसरला नाही असं.
<chuckles> <chuckles>